माजी नगरसेविका संगीता अभिजित हारगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर जिल्हाध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 20च्या लोकप्रिय माजी नगरसेविका सौ संगीता अभिजित हारगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला.
या कार्यक्रमाला परिसरातील हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या महिलांनी अलोट गर्दी करून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सौ संगीता हारगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला आणि विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकवाचा मान दिला जातो. या कार्यक्रमाला प्रभागातील तसेच शेजारील प्रभागातील 3000 ते 3500 महिलांनी सहभाग घेतला. म्हैसाळच्या लोकप्रिय माजी सरपंच सौ मनोरमा देवी शिंदे, माजी नगरसेविका सौ पवित्रा केरीपाळे, माजी नगरसेविका सौ गायत्री कुल्लोळी, माजी नगरसेविका सौ प्रार्थना मदभावीकर, माजी नगरसेविका सौ बबिता मेंढे, माजी नगरसेविका सौ अनिता वनखंडे, सौ सुवर्णा कोकणे, सौ सातपुते वहिनी, श्रीमती चंद्रिका कांबळे, महिला मिरज शहर अध्यक्ष सौ शारदा माळी, महिला कुपवाड शहर अध्यक्ष सौ प्रियांका विचारे, सांगली शहर कार्याध्यक्ष श्रीमती स्वाती शिरूर, महिला सांगली शहर माजी अध्यक्ष सौ अनिता पांगम, शिवसेना महिला शहर जिल्हा संघटक श्रीमती रुक्मिणी अंबिगिरे, महिला सरचिटणीस सौ शीतल सोनवणे, युवती शहर जिल्हा अध्यक्ष माननीय अमृता चोपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. महिला जिल्हा सदस्य सौ अरुणा कांबळे, सौ रुपाली वांढरे, सौ गीता कोरे, सौ वैशाली चौगुले, सौ दीपाली हारगे, सौ नागरत्ना हादिमणी, शिवलीला हारगे, सौ गीतांजली पाटील, सौ सुचिता सातपुते, सौ अस्मिता हारगे, सौ अनिता पाटील, सौ अनिता मिरजे, सौ अंकिता नेर्लेकर, सौ शुभांगी कोरे, सौ सीमा शिंदे, सौ अमृता हारगे, सौ रुपाली हारगे, सौ श्रेया मंगावते, सौ राजश्री नेर्लेकर यांनी नियोजनामध्ये सहभाग घेतला. यावेळी माजी नगरसेवक आरोग्यदूत माननीय आयुबभाई बारगीर, माननीय विजयदादा माळी, माननीय अण्णासो हारगे, माननीय राजेंद्र नेर्लेकर, माननीय आकाश कांबळे, माननीय संदीप शिंदे, माननीय अण्णासो तेरदाळे, माननीय संतू कोरे, माननीय महेश बसरगे, माननीय शहाजी पवार, माननीय रमेश बसरगे, माननीय श्रीकांत मंगावते, माननीय सुनील कोरे, माननीय सुहास हवालदार, माननीय अनिल कोरे, माननीय सौरभ ताशीलदार, माननीय मुख्त्यार कुर्णे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.